Good morning. Leo आलाय मॉर्निंग वॉकला रानात. Morning view, wow. सगळे असे काय बघत आहेत? <laughs> लिओला आलाय गुरांचा आवाज आणि Leo पोझिशनमध्ये एकदम तयार आहेस ना? गुर आले ना, मला सांगतोस? सिक्युरिटी या इकडं चल. सिक्युरिटी सगळीकडं पहारा देतोय. गाडी आली तिकडं कसली तरी. या इकडं चल चल. चल. आवाज येतोय ना इकडं कोणाच तरी. आज आलंय अपराजिताला एक फूल. हे आमचं पिंक रोज. पाणी प्यायचंय, पाणी प्यायचंय, चल. गुलाबाची फुलं किती छान दिसते. आभाळ किती भारी दिसतंय. आणि ही जास्वंदीची फुलं. किती छान फुलं आले बघा व्हाईट कुंडीत. Leoचा नवीन पराक्रम बघा, नळ तोडलाय पोराने.
तर काय उपयोग आहे, दुसरा बसवावा लागेल. असे कुटाने करतो एक एक. स्लीप कमांड देऊ आता लिओला. झोपा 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 झोपा. ये गुड बॉय. बिस्किट खायला भेटतात म्हणशील, काय काय करावं लागतंय बिस्किटासाठी. उठा उठ, परत एकदा स्लीप. झोपा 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 झोपा. ये गुड बॉय. बिस्किट खायला भेटतात ना. कसं बघत आहे, कसं बघत आहे माठ्या. रिव्हिजन चालली लिओची. लिओ परत एकदा, परत एकदा उठ, चल. झोप आली त्याला खरंच. उठ उठ, परत एकदा करू आपण. उठा रगील. <laughs> झोप येते म्हणशील, परत उठायला लावती. परत एकदा शेवटचा आता. झोपा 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 झोपा. Good boy, good boy. Revision चालली होती स्लीप कमांडची. येते बरं का, लक्षात आहे बाळाच्या माझ्या. झोपा आता, खरंच झोप. चल रिव्हिजन करू. इकडे बघ, चल इकडे इकडे चल इकडे. हो बिस्किट जर, बिस्किट इकडे चल. बसा बसा. Good boy. खाली बसा बसा बस. Good boy. थांब आता. स्लीप. <laughs> Good boy. आहे लक्षात. तीन तीन बिस्किट खावं लागतात ना प्रत्येक कमांडला. <laughs> एक एक. बसा बसा. Good boy. खाली बसा, खाली बस. Good boy. Sleep command. झोपा. ये गुड बॉय. <laughs> शेवटचं बरं का आता आजच्या दिवसाचं स्लीप कमांड. झोपा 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 झोपा. स्लीप कमांड. झोपा. ये गुड बॉय. आता लिओ झोप. Catch. 1 2. Wow, what a catch. किती वेळ तर झोपलास रे? 7 वाजता झोपला होता, 9:45 वाजलेत आता. किती झोप आली तुला? मला दे ना stick. Handsome Leo. Leo handsome आहेस तू. कसं तोडितोय स्टिक.
सावकाश खा. नाही हिरो, उतर खाली, चल. पाणी. आज इतकं ऊन होतं आमच्याकडे, लिओला इतकं गरम झालं, दिवसभर झोपलाच नाही लिओ. मग आता इव्हिनिंगला 7 वाजता झोपला तर 3 तास झोप काढली लिओनी सनाट. आता काही नाईट ड्युटी काय लिओला मग. लिओ खेळणी घ्यायची. <laughs> त्याच्या खेळण्या कसा घेतोय. खेळो खेळो, दो कॅच कॅच करू, कॅच कॅच कॅच. सोड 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 सोड, दात पडून सोडा. 1 2, वाव. लिओचं ट्रेनिंग घेऊ आपण आता. बसा, गुड बॉय. बसा खाली बसा, गुड बॉय. झोपा, ये गुड बॉय. परत एकदा बसा, हां खाली बसा, खाली बस, गुड बॉय. झोपा, <laughs> गुड बॉय. लिओ झोपला आता. Bye, good night. Good night म्हण रे, गुड नाईट.